नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज संक्रांती स्पेशल तीळ, गूळ आणि शेंगदाण्यापासून पोळ्या बनवलेल्या आहेत आणि ह्याचं सारण अगदी कडेपर्यंत गेलेलं आहे. ह्या एकदम खुसखुशीत बनलेल्या आहेत. चला तर मग पाहू ह्या पोळ्या कशा बनवल्या त्याची रेसिपी. इथे तिळाची पोळी बनवण्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते एक वाटी घेतलेलं आहे आणि बेसन पीठ मी एक मोठा चमचा घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि एक चमचा तेल मी असं कडकडीत गरम करून याच्यामध्ये घातलेलं आहे. आता हे तेल मी मिक्स करून घेते कारण हे तेल गरम आहे. इथे चमच्याने तेल मिक्स करून झाल्यानंतर मी हातानंच थोडं मिक्स करते, म्हणजे तेल सर्वत्र चोळलं जाईल. इथं मी तेल घातलेलं आहे, तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाचं सुद्धा मोहन घालू शकता. इथे हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी अगदी थोडं थोडं पाणी घालून मळून घेते. इथे मी थंड पाणी घातलेलं आहे आणि अगदी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मी घट्टसर असा याचा गोळा भिजवून घेते. थोडंसं घट्टच भिजवायचं म्हणजे पोळी आपली तुटत नाही. आणि हे मी दहा मिनिटासाठी असं झाकून ठेवते. आता मला एक सारण लागणार आहे, त्यामध्ये मी इथं तीळ घेतलेले आहेत एक वाटी, एक वाटी खोबरं घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तसंच एक वा छोटी वाटी बेसन घेतलेलं आहे आणि गूळ एक वाटी घेतलेला आहे, म्हणजे हा पाव किलो गूळ आहे जवळजवळ. आता हे सर्व साहित्य मी जे भाजायचे आहे ते भाजून घेते. मी इथे एक खोलगट तवा घेतलेला आहे आणि ह्या तव्यामध्येच मी हे भाजून घेणार आहे. ह्या तव्यामध्ये प्रथम मी शेंगदाणे भाजून घेते. मीडियम फ्लेमवरती अगदी खरपूस असे हे भाजून घेते, म्हणजे याचा कच्चापणा राहणार नाही. कारण फुल फ्लेम केली तर फक्त वरून सालं जळतात आणि आतून कच्चेच शेंगदाणे असतात. हे अगदी तुम्ही मीडियम फ्लेमवरती शेंगदाणे खरपूस भाजून घ्या, म्हणजे चव छान येते पोळीला. त्यानंतर त्याच तव्यामध्ये मी खोबरंसुद्धा भाजून घेते. हे खोबरंसुद्धा मी लालसर होईपर्यंत भाजून घेते. इथे खोबरं मी बारीक असं किसून घेतलेलं आहे, तुम्ही चिरून जरी घेऊन बारीक केलं असं भाजून तरी चालेल. आता हे खोबरं भाजलेलं आहे, हे खोबरंसुद्धा मी आता काढून घेते आणि त्याच तव्यामध्ये मी आता तीळ भाजून घेते. इथे तीळ भाजते वेळी सुद्धा गॅसची फ्लेम एकदम मीडियमच ठेवा, कारण हे तीळसुद्धा पटकन भाजले जातात. आता इथे हे तीळ तडतड असे भाजत आहेत, म्हणजे हे तीळ आता भाजलेले आहेत, ते सुद्धा मी आता काढून घेते. इथे हे सर्व तीळ काढून झाल्यानंतर त्याच तव्यामध्ये मी जे घेतलेलं बेसन आहे, ही एक छोटी वाटी आहे, म्हणजे एक मोठा चमचा बेसन आहे. हे बेसन मी ह्याच तव्यामध्ये खरपूस असं भाजून घेते आणि त्याच्यामध्ये मी एक चमचा तूप घालते, म्हणजे तुपात हे बेसन भाजून घेते, म्हणजे ज्याची चव छानच लागेल. इथे असं लालसर होईपर्यंत मी हे बेसन भाजून घेते. इथे आता हे बेसन छान असं भाजलेलं आहे, थोडासा कलर चेंज झालेला आहे. आता हे बेसन मी ह्या सर्व साहित्यामध्येच काढून घेते.
इथे सर्व साहित्य माझं भाजून झालेलं आहे. आता मी शेंगदाणे यातले सेपरेट काढलेले आहेत आणि हे शेंगदाणे मी प्रथम असे मिक्सरला बारीक वाटून घेते. इथे शेंगदाणे वाटून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी हे जे सर्व साहित्य राहिलेलं आहे ते सर्व साहित्य मी एकत्रच आता वाटून घेते. हे दोन्ही मी सेपरेट सेपरेट वाटलेले आहेत, कारण शेंगदाणे थोडेसे जाडसर राहतात म्हणून मी अगोदर शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे. नंतर ह्या सर्व साहित्याचं मी असं हे वाटण केलेलं आहे. आता हे सर्व साहित्य मी एकत्र मिक्स करून घेते. इथे हे सर्व साहित्य वाटून झालेलं आहे. हे थोडंसं मी जाडसर ठेवलेलं आहे, एकदमही याची बारीक पेस्ट केलेली नाही. आता ह्या सर्व साहित्यामध्ये मी गूळ घालते. इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे, तो चिरून घेतलेला आहे. हा गूळ मी ह्या साहित्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे, पण हा पूर्ण मिक्स झालेला नाही आहे. आता इथे मी चवीसाठी जायफळ घेतलेला आहे. इथे गूळ घातलेला आहे त्यामुळे मी जायफळ घेतलेला आहे आणि जायफळ किसून घेतलेला आहे. तुम्ही वेलचीसुद्धा घेऊ शकता. आता इथे गूळ आणि हे सारण एकजीव झालेलं नाही आहे म्हणून मी परत मिक्सरमध्ये हे सर्व साहित्य घालते आणि थोडंसं मिक्सरला मी फिरवून घेते, म्हणजे हा गूळ छान मिक्स होईल या सारणामध्ये. इथे मिक्सरला लावल्यामुळे छान गूळ असा मिक्स झालेला आहे आणि एकजीव झालेला आहे हे सारण. हे सारण आता मी साईडला ठेवून देते आणि जे इथे मी पीठ भिजवून ठेवलेलं आहे ह्या पिठाला मला दहा मिनिटे झालेले आहेत. आता हे थोडंसं मी मळून घेतलेलं आहे आणि याचा एक गोळा बनवून घेते. इथे मी एक छोटासा गोळा घेतलेला आहे बनवून, जसे आपण पोळीला घेतो तसाच घेतलेला आहे. हा थोडासा मी लाटून घेते कारण याची मला पारी बनवायची आहे. तुम्ही हातावर सुद्धा याची पारी बनवू शकता, पण मी लाटून बनवलेली आहे. आणि इथे छोटीशी पारी बनवलेली आहे, त्याच्यामध्ये मी याचं सारण भरून घेते. जेवढं बसेल तेवढं याच्यामध्ये सारण तुम्ही भरून घ्या. जवळजवळ मोठे दोन चमचे मी याच्यामध्ये सारण भरलेलं आहे. आता ही पारी मी अशी मिटवून घेते, जशी आपण मोदकाला घेतो तशी, किंवा पुरणपोळीचा गोळा आपण बनवतो सेम तसाच हा गोळा मी बनवून घेतलेला आहे. आता हा थोडासा मी प्रेस करून घेते, म्हणजे छान याचं सारण सर्वत्र पसरलं जाईल. याच्यावरती मी थोडंसं सुकं पीठ लावते आणि हा गोळा मी लाटून घेते. याची छान अशी पातळ अशी पोळी लाटून घेते, म्हणजे याचं सारण असं सर्वत्र पसरलं जाईल. याची अशी पातळ अशी पोळी लाटायची, ही जाड ठेवायची नाही. याची पातळ लाटल्यानंतर एकदम क्रिस्पी बनते. इथे आता ही छान अशी पोळी लाटून झालेली आहे. संक्रांतीमध्ये पुरणपोळ्यासुद्धा बनवतात, पण ज्याला पुरणपोळी जमत नाही ते हे तिळाची पोळी करून खाऊ शकतात. ही खूप छान बनते, सेम पुरणपोळीसारखीच याची टेस्ट लागते. आता इथे ही पोळी लाटून झालेली आहे आणि याचं सारण पाहू शकता तुम्ही, पूर्ण कडेपर्यंत सारण गेलेलं आहे. आता ही भाजण्यासाठी मी एक तवा ठेवलेला आहे. इथे तवा थोडा गरम केलेला आहे आणि त्याच्यावरती मी ही पोळी अशी शेकून घेते.
इथे आता ही पोळी मी पलटून घेते आणि ह्या पोळीला मी वरून तेल लावते. तुम्ही तूप लावलं तरी चालेल. इथे मी तेलच लावलेलं आहे कारण इथे एक टिप्स सांगते तुम्हाला, ही पोळी जास्तीत जास्त आठ दिवस राहू शकते. जर तूप लावलं तर ह्याचा असा डबा खोलल्यानंतर वास येतो तुपाचा, म्हणून मी इथे तेल लावलेलं आहे. तुम्हाला जर जास्त दिवस ठेवायचे असेल तर तुम्ही तेल लावा आणि कमी दिवसात तुम्हाला संपवायचे असेल तर तूप लावून तुम्ही भाजू शकता. इथे मी दोन्ही साईडला तेलच लावून घेतलेलं आहे आणि छान ही खरपूस अशी पोळी भाजून घेतलेली आहे. आता इथे मी सेम प्रोसेसनं दुसरीसुद्धा पोळी भाजून घेते. इथे आता मी ह्या सर्व पोळ्या अशाच बनवून भाजून घेते. इथे अशा खरपूसच भाजून घ्यायच्या, म्हणजे ह्या छान अशा क्रिस्पी पण होतात आणि एकदम सॉफ्ट लागतात. इथे सर्व पोळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. इथे संक्रांती स्पेशल तीळ, गूळ आणि शेंगदाण्याच्या पोळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. ह्या एकदम सोप्या पद्धतीत बनतात. अगदी नऊ शिकेसुद्धा ह्या तिळाच्या पोळ्या एकदम इझी पद्धतीत बनवू शकेल. खूप छान पद्धतीने बनतात, बिलकुलही तुटत नाहीत आणि एकदम ह्या थंड झाल्यानंतर क्रिस्पी होतात. ह्या तिळाच्या पोळ्या जास्तीत जास्त आठ ते दहा दिवस छान राहतात. तुम्ही प्रवासात सुद्धा कुठे चालला असाल तर ह्या पोळ्या घेऊन गेलात तर ह्या पोळ्या छान राहतात. मग बनवाल ना तुम्ही सुद्धा ह्या तिळाच्या पोळ्या एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेल्या आहेत. चला तर मग पटकन ह्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. मस्त खा, मस्त रहा.